पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिष्ठा पणाला लागलेला भारत अमेरिका व्यापार करार एका अर्थानं मार्गी लागलेला आहे. या व्यापार कराराबाबत 3-4 दिवसापूर्वी घोषणा झालेली होती, पण त्याचा तपशील जाहीर झालेला नव्हता. त्यातला आता काही तपशील जाहीर झालेला आहे. वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी त्याबाबत आणखी स्पष्टता दिलेली आहे. या स्पष्टतेमुळे खरोखरीच भारत आणि अमेरिका यांच्यामधला जो काही एक कराराबद्दलचा जो एक अविश्वास होता, गेले वर्षभर त्याच्यावर ज्या काही वाटाघाटी सुरू होत्या त्याच्यावरचा पडदा आता दूर झालेला आहे. त्यामुळं हा करार नक्की काय आहे, या कराराचा फायदा कोणाला होणार आहे, या करारामुळं भारतीय शेतीवर, शेतकऱ्यांवरती मोठं संकट येणार आहे असा जो दावा करण्यात येत होता त्याच्यामध्ये तथ्य नक्की काय आहे ते हे देखील आपण यामध्ये पाहूया. सर्वात प्रथम खरोखरीच भारतीय शेतकऱ्यांना या करारामध्ये मोठा फटका बसू शकतो का, अशी कोणती कलमं आहेत, असं काय झालेलं आहे की भारत अमेरिका करारामुळे भारतीय शेतकऱ्यांना फटका बसणार असल्याचं बोललं जात होतं. अनेकांना असं वाटत होतं की अमेरिकेतील गहू, मका, सोयाबीन यांची जी आयात आहे ती आयात निर्बंधमुक्त आयात भारतात होईल, त्यामुळं भारतीय शेतकऱ्यांचं कंबरडं मोडू शकेल. इतरही दुग्धजन्य पदार्थ असतील, पोल्ट्री असतील, मांस असतील, हे जर आयात झाले तर त्याचा भारतीय शेती क्षेत्राला फटका बसू शकतो. पण प्रत्यक्षात काय झालेलं आहे ती जर यादी पाहिली तर भारतीय कृषी क्षेत्रासाठी नकारात्मक असं फारसं या करारामध्ये नाही. तर काय झालेलं आहे, तर या करारामधून गहू, मका, तांदूळ, सोयाबीन हे जी प्रमुख स्टेपल फूड किंवा अन्नधान्य आहेत, ही अन्नधान्य या करारामधून दूर ठेवलेली आहेत. म्हणजे अमेरिकन उत्पादनांना, अमेरिकन गव्हाला, सोयाबीनला, इथेनॉलला भारतामध्ये प्रवेश नाही, हा याचा सरळ सरळ अर्थ आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की पोल्ट्री उद्योगाला देखील दिलासा मिळालेला आहे. कोणतंही पोल्ट्री उत्पादन अमेरिकेतून भारतात आयात होणार नाही. चीज, दूध किंवा दूध पावडर अशा कोणत्याही वस्तू अमेरिकेतून भारतात आयात होणार नाही, असा निसंदिग्ध निर्वाळा हा गोयल यांनी दिलेला आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये तसं स्पष्ट केलेलं आहे. याच्यामध्ये तंबाखू देखील आहे, इथेनॉल देखील आहे आणि फळं देखील आहेत. म्हणजे संत्रा, मोसंबी अशी जी फळं आहेत ती देखील अमेरिकेतून भारतात आयात होणार नाहीत. मग अमेरिकेतून भारतात कृषी क्षेत्रासाठी काय आयात होणार आहे, तर सर्वात प्रथम सफरचंद.
जे अमेरिकेमध्ये त्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं, त्या सफरचंदांना भारतामध्ये आयातीसाठी परवानगी देण्यात आलेली आहे. पण ती त्यासाठी देखील अट घालण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, मिनिमम 80 किलो भाव असलेला सफरचंदच तुम्ही भारतामध्ये आणू शकता आणि या 80 रुपयावरती देखील 25% ही कस्टम ड्युटी लागणार आहे. म्हणजे हे जे सफरचंद, अमेरिकन जे सफरचंद आहे, हे सफरचंद साधारणपणे आपल्याकडे 120 ते 125 रुपये किलोनं येऊ शकतं. यामुळं भारतीय जे सफरचंद उत्पादक आहेत त्यांना देखील त्याच्यामध्ये फारसा फटका बसणार नाहीये. याशिवाय काय येऊ शकतं याच्यातनं, तर बदाम, पिस्ते, काजू असे जे नट्सचे जे प्रकार आहेत हे प्रकार अमेरिकेतून भारतात येऊ शकतात, पण भुईमुग नाही. भुईमुगाला अमेरिकेतून भारतात आयात करण्याची परवानगी मिळालेली नाहीये. कृषी क्षेत्राचं कोणतं उत्पादन आहे दुसरं की जे अमेरिकेतून आपण आयात करू शकतो, ते आहे कापूस. अनेकांना कापसाबद्दल उत्सुकता होती की कापसाचं काय झालेलं आहे, पण यातला एक महत्त्वाचा असा मुद्दा आहे की याआधी देखील आपण कापूस अमेरिकेतनं आयात करत होतो. जो लांब धाग्याचा कापूस आहे त्याचं उत्पादन आपल्याकडे आधीच कमी होतं, त्यामुळे वस्त्रोद्योग उद्योगाला एक थोडी उभारी देण्यासाठी लांब धाग्याच्या कापसाला अमेरिकेतून आयातीची परवानगी सरकारनं दिलेली आहे. त्यामुळं जे एक वातावरण होतं की भारतीय शेतकऱ्यांना काही फार मोठं नुकसान सहन करावं लागेल, तसं दिसत नाहीये. याच्यामध्ये एक लाल ज्वारीचा देखील असा उल्लेख आहे की ती लाल ज्वारी देखील आपण अमेरिकेतनं भारतात आणू शकतो. ही जी लाल ज्वारी आहे ती महाराष्ट्रात आणि कर्नाटकात होते, पण ही लाल ज्वारी ही साधी मद्य बनवण्यासाठी वापरली जाते आणि याशिवाय पशुखाद्यासाठी जे काही घटक लागतात ते घटक देखील आपण अमेरिकेमधनं आणू शकतो. त्यामुळे कृषी क्षेत्रातलं जे महत्त्वाचे जे अन्नधान्य आहेत त्याला कोणत्याही प्रकारची परवानगी मिळालेली नाहीये आणि माझ्या मते तो एक मोठा दिलासा आहे. आता आपण काय करू शकतो आणि आपल्यासाठी काय झालेलं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं. आपण रशियाकडनं तेल घेतो म्हणून अमेरिकेनं आपल्यावरती 25% एक्स्ट्रा टेरिफ किंवा आयात शुल्क लादलेलं होतं. हे 25% आयात शुल्क जे लादलेलं होतं ते रात्री 12 वाजल्यापासूनच रद्द झालेलं आहे. <clears throat> आता इतर जी सामग्री आहे त्या सामग्रीसाठी मात्र आपल्याला 18% आयात शुल्क अमेरिकेला द्यावं लागणार आहे. पण त्यातही एक अट आहे, रशियाकडनं जे आपण खनिज तेल घेत होतो ते खनिज तेल आपल्याला हे थांबावं लागणार आहे. त्याच्याऐवजी व्हेनेझुएला या देशाकडनं थोडंसं महागडं आणि याच्यावर जास्त शुद्धीकरण करावं लागेल असं खनिज तेल विकत घ्यावं लागणार आहे. आता हे जर महागडं खनिज तेल विकत घेतलं तर त्यामुळे आपल्याकडे पेट्रोल डिझेलचे दर वाढू शकतात का, याची देखील चिंता अनेकांना लागलेली आहे. आता प्रत्यक्षामध्ये व्हेनेझुएलाचा खनिज तेलाचा रेट आपल्याकडे काय पडतो, त्याची शुद्धीकरणासाठीची शुल्क किंवा कॉस्ट काय येते, त्याच्यानंतर आपल्याकडे इंधनाचे दर वाढतील की नाही याचा उलगडा होऊ शकेल. पण काही अशा ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की अमेरिकेने त्याच्यावरती अगदी 0% आपल्याला कर तिथे आकारला जाणार आहे आणि त्याचा मोठा फायदा हा काही उद्योगांना होणार आहे. त्याच्यामध्ये जेम्स अँड ज्वेलरी असं म्हटलेलं आहे, म्हणजे रत्न दागिने की ज्या आपल्याकडे पॉलिश करण्याचा फार मोठा व्यवसाय आहे, त्याच्यामध्ये थोडे अशिक्षित पण स्किल लेबर या क्षेत्रातले लागत असतात, त्यामुळे त्यांचा रोजगार वाढू शकतो. त्या अशा दागिन्यांची, रत्नांची मागणी अमेरिकेमध्ये वाढू शकते. अमेरिका अशा भारतीय उत्पादनांवरती फक्त 0% आयात शुल्क आकारणार आहे. याशिवाय विमान आणि मशिनरी, म्हणजे जे अमेरिकेमध्ये जे काही विमान बनवण्यासाठी जे काही मशिनरी लागते त्याच्यावरती देखील 0% आयात शुल्क अमेरिका आकारणार आहे. याशिवाय काही स्मार्टफोन आपण भारतामध्ये बनवतो. तुम्हाला माहिती आहे की चेन्नईमध्ये असे स्मार्टफोन बनवणारे कारखाने आहेत आणि या कारखान्यामध्ये आयफोन किंवा इतर देखील फोन तयार होतात. या आयफोन्सवरती किंवा या मोबाईल फोन्सवरती, स्मार्टफोनवरती अमेरिकेमध्ये 0 आयात शुल्क लादलं जाणार आहे. आणि अनेकांचं असं म्हणणं आहे की हे आयात शुल्क आधी देखील शून्यावरतीच होतं, पण जे 25% दंड जो आपल्याला आपण रशियाकडनं तेल घेत असल्यामुळे जो लावलेला होता त्याच्यामुळे ही सगळी आयात ही आपली तिथे महाग झालेली होती. कृषी क्षेत्रासाठी देखील काही चांगल्या बाबी घडलेल्या आहेत की ज्याच्यावरती 0 आयात शुल्क अमेरिका लादणार आहे. चहा, कॉफी, नारळ, नारळाचं तेल, आरिका नट, ब्राझील नट, काजू, ॲव्होकाडो, केळी, पेरू, आंबा, किवी, अननस, मशरूम अशी जी फळं आपण भारतातनं अमेरिकेला निर्यात करणार आहोत त्याच्यावरती देखील हा 0 आयात शुल्क लागणार आहे. याशिवाय आपण भाज्यांची काही रोपं पाठवली, भाज्यांचे रस, पल्प, नंतर व्हेजिटेबल रूट्स, बार्ली, तृणधान्य आणि काही प्रोसेस्ड फूड्स याच्यावर देखील अमेरिकेमध्ये 0 आयात शुल्क लावलं जाणार आहे. आता अमेरिका आपल्याकडनं काय करणार आहे, तर अमेरिकेने आपल्याला अशी अट घातलेली आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही $500 बिलियन इतक्या रकमेच्या वस्तूंची आयात केली पाहिजे. आता $500 म्हणजे थोडक्यामध्ये आत्ताच्या रुपयाच्या भाषेमध्ये 45 लाख कोटी रुपये इतकं मोठ्या रकमेची आयात ही आपल्याला अमेरिकेकडून पुढच्या 5 वर्षामध्ये करायची आहे. जवळपास आत्ताची जी आपण अमेरिकेकडनं आयात करतो त्याच्या 10 पट आयात आपल्याला पुढच्या 5 वर्षांमध्ये वाढवायची आहे, तेवढी आयात करायची आहे. तसं शब्द आपण अमेरिकेला दिलेला आहे. याच्यामध्ये मग अमेरिकेकडनं आपण काय घेणार आहोत, काही मोटारी घेणार आहोत, म्हणजे कार ज्या टेस्ला किंवा इतर ज्या त्यांच्या मोटारी आहेत त्या आपल्याकडे येऊ शकतात. त्यांचं कॉम्प्युटर्स किंवा तंत्रज्ञान क्षेत्रातल्या मशिनरी आपल्याकडे येऊ शकतात. आपण अमेरिकेकडनं विमानं घेणार आहोत. एअरबस आणि बोईंग यांच्यासोबत आपले करार झालेले आहेत. त्यांचीच किंमत जवळपास 200 बिलियन डॉलर आहे असं बोललं जात आहे. त्यामुळं असा हा जो एक बहुप्रतीक्षित असा करार मार्गी लागलेला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी चिंता होती की शेती क्षेत्र यामुळे उद्ध्वस्त होऊ शकतं, पण आताचा जर करार पाहिला तर तो करार शेती क्षेत्राला तेवढा हानिकारक ठरणारा नाही असं तज्ज्ञांचं मत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की अमेरिकेमध्ये अनेक तांत्रिक गोष्टी किंवा तांत्रिक उत्पादनं ही मिळतात, ती आपल्याला स्वस्त किमतीमध्ये मिळू शकतात, कारण आपण त्यांच्यावर टेरिफ आकारणार नाही. पण याच्यामुळं आपला जो अमेरिकेबरोबरची जी व्यापारी तूट आहे ती तूट वाढू शकते असं देखील अनेकांचं म्हणणं आहे. हा एक मोठा तोटा आपल्यासाठी आहे. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की अमेरिका आपल्याकडनं किती रकमेची आयात करणार असा कोणताही शब्द अमेरिकेनं आपल्याला दिलेला नाही आहे. आपण मात्र अमेरिकेला शब्द दिलेला आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही 500 बिलियन डॉलरची आयात करू. पण अमेरिकेनं तसं कोणताच वचन न दिल्यामुळे ही देखील एक त्रुटी करारात असल्याचं बोललं जात आहे. पण ठीक आहे, गेली वर्षभर म्हणजे गेल्या फेब्रुवारीपासून 13 फेब्रुवारीपासून हा करार रखडलेला होता. अनेक उद्योजक, शेअर मार्केट या कराराची वाट पाहत होतं. देर से सही लेकिन दुरुस्त आहे असं आता या कराराबाबत म्हणू शकतो. आणि या कराराचं शेअर मार्केट कसं स्वागत करेल हे आपल्याला सोमवारी कळू शकेल. तोपर्यंत पाहत राहा letsupp marathi.